आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. विट्यात आज महाविकास आघाडीचा शक्तिप्रदर्शन मेळावा. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कार्वे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. Manager contact number 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. विट्यात आज महाविकास आघाडीचा शक्तिप्रदर्शन मेळावा. उबाठाच्या वतीने 2024 मध्ये मैदान मारण्यासाठी उतरलेले अधिकृत उमेदवार चंद्रहार सुभाष पाटील यांच्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी शिवसेनेचे उपनेते नितीनजी बानगुडे पाटील, राष्ट्रवादीचे श्री बाबासाहेब मुळीक बापू, काँग्रेसचे नेते विठ्ठलराव साळुंखे, राष्ट्रवादीचे आटपाडीचे नेते भारत तात्या पाटील, रावसाहेब पाटील, आनंदराव पाटील, हनुमंत देशमुख, सादिक खाटीक यांची प्रमुख उपस्थितीत विट्यातील मेन चौकातून शक्तिप्रदर्शन करत तासगाव नाका कलशमंगल कार्यालय येथे कार्यकर्ता मेळाव्यासाठी दिनांक 29/4/2024 रोजी महायुतीतील सर्वच कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. STAR ONE NEWS vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.